राम राम मंडळी, जय आदिवासी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. वाकी कुस्ती मैदान, वाकी गावाच्या कुस्ती मैदानचा अपडेट आपल्याला दिलं होतं मित्रांनो. कालच एकतीस डिसेंबरला वाकी कुस्ती मैदान पार पडणार होतं मित्रांनो, पण काही कारणामुळे वाकी कुस्ती मैदान पुढे ढकलण्यात येते मित्रांनो, असे प्रवीण पैलवाननी माहिती दिलेली आहे मित्रांनो. प्रवीण पैलवाननीच फोन केला होता मित्रांनो, वाकी कुस्ती मैदान एकतीस डिसेंबरला होणार आणि आत्ताच प्रवीण पैलवानचा फोन आला की वाकी कुस्ती मैदान एकतीस तारखेला होणार का पुढे ढकलण्यात येणार याच्यावरती चर्चा चालू आहे मित्रांनो. त्यामुळे मला आज संध्याकाळपर्यंत त्यांचा आयोजकांचा फोन येणार आहे आणि आपल्याला संध्याकाळपर्यंत वाकी कुस्ती मैदानबद्दल खास अपडेटचा व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे आपण इन्फो युट्यूब चॅनलला कनेक्ट राहा, कारण वाकी कुस्ती मैदान एकतीस डिसेंबरला होणार का नाही त्याबद्दल खास व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येणार आहे मित्रांनो. तर वाकी कुस्ती मैदानची चौकशीसाठी श्रीराम देशमुख मला आपण फोन केल्याशिवाय आपण वाकी कुस्ती मैदानाला जाऊ नये मित्रांनो, असं सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीनांना विनंती करण्यात येते मित्रांनो. वाकी कुस्ती मैदान केव्हा होणार त्याचा अपडेट आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती मिळणार आहे मित्रांनो. पण वाकी कुस्ती मैदानाला जाण्यापूर्वी आपण श्रीराम देशमुखला कॉल करा, श्रीराम देशमुखला व्हॉट्सअपला मेसेज करा वाकी कुस्ती मैदानबद्दल. तर भेटू पुढच्या वाकी कुस्ती मैदानचा अपडेटचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्रीराम देशमुख आपले सर्व कुस्ती प्रेमीच्या निरोप घेतो मित्रांनो.